रामनवमीच्या दिवशी तुम्ही कोणत्याही कारणानं मंदिरात जाऊ शकत नसाल तर ज्योतिषशास्त्रानुसार रामनवमीच्या दिवशी घरच्या घरी फक्त या दोन गोष्टी करण्याचा सल्ला दिला जातो तर भगवान श्रीराम यांना प्रसन्न करण्यासाठी काय करावं चला जाणून घेऊया पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा एकेकाळी रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामांची पूजा केल्यानं घरामध्ये मंगलमयता येते आणि प्रभू श्रीरामांचे आशीर्वाद कायम राहतात असं म्हणतात ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून या दिवशी घरामध्ये काही विशेष उपाय केल्यानं सुद्धा घरात कायम प्रभू श्रीरामाचा वास राहू शकतो घरातील नष्ट होऊ शकते सोबतच घरातील वास्तुदोष आणि ग्रहदोष दूर होऊन सुखसमृद्धी येण्यास मदत मिळू शकते कारण भगवान श्रीरामांचा जन्म चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षात नवमीला झाला त्यानिमित्तानं प्रभू श्रीरामांची विशेष पूजा केली जाते जर तुम्ही कोणत्याही कारणानं रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामाच्या मंदिरात जाऊ शकत नसाल तर सकाळीच आपल्या घरी स्नान करून भगवान श्रीरामांसाठी दोन कामं नक्की केली जाऊ शकतात त्यांच्या कृपेनं सर्व संकटं दूर होऊन दुःख दूर होऊन पापसुद्धा नष्ट होऊ शकतात कामात यश मिळून व्यक्तीची प्रगती होऊ शकते कुटुंबात आनंद राहू शकतो त्यातली पहिली गोष्ट रामनवमीच्या दिवशी घराच्या ईशान्य कोपऱ्यात प्रभू श्रीरामांची पूजा करावी घराच्या पूर्वेला भिंतीवर सूर्योदयाचं म्हणजेच उगवत्या सूर्याचं किंवा सूर्यवंशी प्रभू श्रीरामांचं किंवा रामदरबाराचं चित्र लावावं यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढण्यास मदत मिळते तसेच आरोग्य देखील सुदृढ राहण्यास मदत मिळू शकते दुसरी महत्वाची गोष्ट रामनवमीच्या दिवशी करायची आहे ती म्हणजे वास्तुदोषामुळे आपल्या घरात जर विघ्न येत असेल तर ते दूर करण्यासाठी या दिवशी एका पात्रात गंगाजल घेऊन पूर्वेकडे तोंड करून प्रभू श्रीरामाच्या संरक्षण मंत्राचा म्हणजेच ओम श्रीम ही क्लीम रामचंद्राय श्री नम या मंत्राचा सुमारे एकशे आठ वेळा जप करावा त्यानंतर या भांड्यात ठेवलेलं पाणी घराभोवती शिंपडून घ्यावं असं केल्यानं आपल्या घरातील वासुदोष दूर होण्यास नक्कीच मदत मिळू शकेल किंवा या सर्व गोष्टी शक्य नसेल तर प्रभू श्रीरामचंद्र कृपाळू भजूमन अर्थात स्तुती तीन वेळा वेगवेगळ्या वेळी भगवान श्रीरामाच्या मंदिरात किंवा रावनोमिला यांच्या चित्रासमोर पाठ करावी असं केल्यानं व्यक्तीचं दुःख दूर होण्यास नक्कीच मदत मिळू शकते कारण धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्री रामचंद्रांच्या कृपेनं माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे यावर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथी मंगळवार दिनांक सोळा एप्रिल रोजी दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे नवमी तिथी बुधवार सतरा एप्रिल दुपारी तीन वाजून चौदा मिनिटांपर्यंत वैद्य असेल अशा स्थितीत स्थितीनुसार बुधवारी सतरा एप्रिल रोजी रामनवमी साजरी होणार आहे या दिवशी काही विशेष उपाय केल्यानं सुद्धा प्रभू श्रीरामांची कृपा प्राप्त होऊ शकते त्यापैकी वैवाहिक जीवनातील समस्या दूर करण्यासाठी पहिला उपाय म्हणजे रामनवमीच्या दिवशी खीर बनवावी आणि ही खीर तासभर चंद्राच्या प्रकाशात ठेवावी आणि ही खीर पती पत्नीने मिळून खावी असं सांगण्यात येतं की हा उपाय केल्यानं वैवाहिक जीवनात प्रेम वाढतं आणि दुरावा दूर होऊ शकतो या व्यतिरिक्त दुसरा उपाय म्हणजे रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामाच्या भक्तांनी हनुमानजीचं स्तुती करावी आणि हनुमान च्या सा पूर्ण पठन करावं हा उपाय केल्यानं व्यक्तीवर प्रभू श्री रामचंद्र आणि हनुमानांची कृपा कायम राहते असेही सांगण्यात येतं आता एकीकडे रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामांची पूजा केल्यानं घरामध्ये मंगलमयता येते तर ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून या दिवशी घरामध्ये काही गोष्टींची स्थापना केल्यानं घरात सुख समृद्धी कायम टिकून राहण्यास मदत मिळते अशा परिस्थितीत ज्योतिषशास्त्रानुसार रामनवमीच्या दिवशी कोणत्या वस्तू घरी ठेवाव्यात हिंदू धर्मात रामायण ग्रंथ अत्यंत पवित्र मानला जातो तुलसीदासांनी लिहिलेली रामायण असो किंवा रामचरित्र मानस असे दोन्हींचं पठन करणं शुभ आणि लाभदायक मानलं जातं त्याचबरोबर घराच्या मंदिरात रामायणाची स्थापना योग्य प्रकारे केल्यास घरात सुख समृद्धी नांदते असं म्हणतात याचबरोबर रामनवमीच्या दिवशी घरामध्ये रामनामावलीची स्थापना करणं देखील शुभ मानलं जातं जर आपण आपल्या घरी रामनामावलीची स्थापना करून त्यात रोज रामाचे नाम लिहिल्यास आपल्याला रामनामाचं यश मिळतं आणि आपल्यावर प्रभू श्रीरामचंद्राचे आशीर्वादही कायम राहतात असं म्हणतात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक ला, शेअर आणि